जो भक्त देवीची मनोभावे पूर्ण श्रद्धेने उपासना करतो, पूजा करतो, तर अशा भक्तांना नक्कीच नवरात्रीमध्ये काही शुभ संकेत हे मिळत असतात. आपल्याला जर काही नवरात्रीमध्ये चांगले संकेत मिळाले तर देवी ही आपल्यावरती प्रसन्न आहे, आपण केलेली पूजा ही देवीपर्यंत पोचत आहे. जर स्वप्नामध्ये आपल्याला देवीची पूजा आपण करत आहोत, आरती करत आहोत किंवा देवीची ओटी भरत आहोत असा संकेत मिळाला तर हा संकेत अत्यंत शुभ असतो. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये देवीचे मंदिर स्वप्नामध्ये येणे, तसेच आपल्या दारामध्ये अचानक एखादी कुमारिका किंवा एखादी सवाष्ण स्त्री येणे हा संकेतसुद्धा हेच सांगतो की देवी आपल्यावरती प्रसन्न आहे आणि आपण जी काही पूजा उपासना करत आहे तर ती देवीपर्यंत पोचत आहे. आपल्या दारामध्ये गोमाता येणे तर हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. भाग्यवान लोकांच्या दारामध्येच गोमाता जात असते. अशा प्रकारे अजून असे कोणते संकेत आहेत यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणी प्ले बटनवरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.